नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी दिव्यांग व्यक्ती असतील, विधवा महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून जी आपली संजय गांधी निराधार अनुदान योजनेची म्हणजे सामाजिक न्याय विशेष विभागाची जी अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती नोटिफिकेशन राज्य सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून टाकण्यात आलं होतं. परंतु त्या नोटिफिकेशनमध्ये तारखेचा थोडासा प्रॉब्लेम होता. त्या ठिकाणी दोन हजार सव्वीस पाहिजे होतं, परंतु त्या ठिकाणी दोन हजार पंचवीस हे वर्ष होतं. त्यामुळे ती नोटिफिकेशन आहे, ही नोटिफिकेशन अपडेट करण्यासाठी त्या ठिकाणी ती काढण्यात आलेली आहे. त्यामुळे लाभार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला की सर आणखी तारीख बदलेल का, नेमका हा प्रकार काय आहे. तर एक संध्याकाळपर्यंत एक अधिकृतपणे जी तारीख आहे ही तारीख त्या ठिकाणी डिस्प्ले होणार आहे. तारखेमध्ये बदल होणार नाही, फक्त जे वर्ष वगैरे होतं ते वर्ष बदलण्यात येणार आहे. अशा पद्धतीची माहिती आपल्याला उच्च स्तरावरून मिळाली आहे. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे. तुमच्या खात्यामध्ये अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या तीन दिवसामध्ये हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील, काळजी करायचं कारण नाही आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून जी नोटीस टाकली होती ती नोटीस अपडेट करण्याकामी काढलेली आहे. संध्याकाळपर्यंत त्यावरती नवीन नोटिफिकेशन येईल आणि जशी ती नोटिफिकेशन येईल त्यामधील काही बदल जर झाला तर नक्कीच त्याविषयी अपडेट देईल. आणि जर समजा जशी आहे तशी अपडेट आली तर फक्त व्हॉट्सअप ग्रुपला मी शेअर करेल. अशा पद्धतीने जी नोटिफिकेशन टाकली होती ती काढण्यात आले, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे. वितरण मात्र तुमचं आता या आठवड्यामध्ये हे होणार आहे, काळजी करायचं कारण नाही. ही व्हिडिओ, ही माहिती सर्वांना शेअर करा, कारण कारण अनेक लाभार्थी नोटिफिकेशन चेक करतील आणि त्या ठिकाणी जर नोटिफिकेशन नसेल तर लाभार्थ्यांना वाटेल का बाबा चॅनलवरती जी व्हिडिओ टाकली होती ती व्हिडिओ कदाचित चुकीची असेल, खोटी असेल असं वाटेल. म्हणून नोटिफिकेशन त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही आहे. जर नाही दिसली तर ही व्हिडिओ सर्वांना शेअर करा. संध्याकाळपर्यंत नवीन नोटिफिकेशन येईल, ती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाणार, काळजी करायचं नाही आहे. सदर व्हिडिओ सर्वांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.